Kolhapur शहरातून अनेक खासगी आराम बस राज्याच्या कानाकोपऱ्यात जातात. सध्या मध्यवर्ती ST बस स्थानक परिसरात किंवा पंचशील हॉटेलसमोर या बसेस थांबतात. त्यामुळे अत्यंत वर्दळीच्या अशा स्टेशन रोडवर वाहतुकीची कोंडी होते. अशा परिस्थितीत Kolhapur महापालिकेच्या वतीनं खासगी आराम बसेसना कावळा नाका परिसरात प्रवासी थांबा उपलब्ध करण्यात येणार आहे. त्यासाठी राष्ट्रीय शुद्ध हवा योजनेतून 1 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. छत्रपती ताराराणी पुतळ्याजवळच्या पाण्याच्या टाकीजवळ खासगी आराम बसना थांबता येईल आणि प्रवाशांची चढ उतार करता येईल. मात्र या जागेला आराम बस मालकांनी विरोध केलाय.
संपूर्ण राज्यात आणि देशातही खासगी आराम बसेसद्वारे प्रवाशांना सेवा दिली जाते. Kolhapur आतून दररोज सुमारे 632 खासगी आराम बसेस राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात धावतात. सध्या बहुतांश खासगी आराम बस दाभोळकर कॉर्नर ते ताराराणी चौक या रस्त्यावर थांबतात आणि प्रवाशांची ने आण करतात. पण त्यामुळं दररोज सायंकाळी आणि रात्री उशिरापर्यंत सुद्धा स्टेशन रोडवर वाहतुकीची मोठी कोंडी होते. या बसेसना हक्काचा प्रवासी थांबा नसल्यामुळं शहरात कुठेही रस्त्याकडेला बसेस थांबवल्या जातात. खासगी आराम बस धारकांना हक्काचं पार्किंग मिळावं आणि तिथूनच प्रवाशांची चढउतार व्हावी यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा अभियानाअंतर्गत Kolhapur महानगरपालिकेला 1 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून कावळा नाका परिसरातील ताराराणी मार्केट जवळील जागेमध्ये खासगी आराम बससाठी पार्किंग आणि प्रवासी थांबा निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठी निविदा प्रसिद्ध झाली असून 3 ठेकेदारांनी निविदा भरल्या आहेत. महापालिकेच्या ताराराणी मार्केटच्या पाठीमागे असणाऱ्या पाण्याच्या टाकीलगत आराम बस काही काळासाठी थांबतील आणि प्रवासी चढउतार करतील. त्यासाठी डांबरी रस्ते, पेव्हिंग ब्लॉक आणि संरक्षित भिंत बांधण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना एकाच ठिकाणाहून आराम बस मिळतील, शिवाय शहरातील वाहतुकीची कोंडी कमी होईल असं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं.
आराम बसच्या पार्किंग करता आम्ही ताराराणी मार्केटच्या पाठीमागच्या बाजूला जी आमची पाण्याची टाकी आहे त्याच्या भोवतालच्या परिसरामध्ये आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तिथं त्यांची पार्किंगची व्यवस्था, त्यांना इन आणि आऊट म्हणजे पिकाने प्रवाशांना पिकअप करणे याची जी व्यवस्था आपण केलेली आहे, त्याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, त्याची पण निविदा आपण ओपन केलेली आहे आणि त्यामुळे खाजगी आराम बस धारकांनासुद्धा त्याच्यामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना रस्त्यावर थांबावं लागतं आहे. त्याची एक त्रास त्यांना आहे तो कमी व्हायला हे होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांना पण एका ठिकाणी सोय होणार आहे.
दुसरीकडं Kolhapur महानगरपालिकेनं आराम बसेससाठी कावळा नाका परिसरात सुविधा देण्याचा निर्णय घेतला असला तरी त्याला खाजगी आराम बस संघटनेनं विरोध दर्शवलाय. आराम बस मालकांना विश्वासात घेतलेलं नाही. प्रवाशांची सुरक्षा आणि आराम बस चालकांना कोणत्या सुविधा मिळणार याची माहिती महापालिकेनं दिलेली नाही, असं खाजगी आराम बस संघटनेचे अध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांचं म्हणणं आहे.
की कावळा नाक्यामध्ये काहीतरी महापालिकेच्या वतीने या संदर्भात उपाययोजना करण्याचा घाट घातलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सूचना ज्या काही असतील त्या आमच्या सूचना घेऊन आणि जो काही हायकोर्टाचा निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करून योग्य ते चांगल्या प्रकारचे परिपूर्ण असे बस टर्मिनस या ठिकाणी Kolhapur आत उभारण्यात यावे, जेणेकरून आमची नव्हे तर प्रवाशांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, अशी आम्ही आपल्यामार्फत महानगरपालिकाचे आयुक्त मंजूलक्ष्मी यांना विनंती करत आहोत की त्यांनी जर काही हा प्रश्न सोडवायचा असेल, प्रवाशांची आणि कोल्हापूरकरांची जर काही सोय करायची असेल तर आमची बैठक घ्यावी, आमच्याशी चर्चा करावी आणि हा प्रश्न कायमचा मार्गी लावा.
वास्तविक ताराराणी चौकातील पाण्याच्या टाकीजवळची जागा बससाठी आणि प्रवाशांसाठी सुद्धा सोयीची आहे. मध्यवर्ती बसस्थानक ते दाभोळकर कॉर्नर ते अगदी रजत हॉटेलपर्यंत रोज खाजगी आराम बसची रांग लागलेली असते. त्या गर्दीमध्येच प्रवाशांची भर पडते. त्यामुळं Kolhapur आतील मध्यवर्ती पण एका बाजूला असलेल्या ताराराणी चौकातील पाण्याच्या टाकीजवळची जागा खाजगी आराम बसेससाठी अत्यंत योग्य आहे. पण काहीही झालं तरी त्याला विरोध करायचा अशी Kolhapur शहरातील मानसिकता वाढत असून Kolhapur आत काही चांगले प्रकल्प राबवायचेत की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. B News साठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.